नमस्कार बापूमा.
नमस्कार.
आज Chikodi sharyat shoukin jilha म्हणून यूट्यूब चॅनल आहे. त्या माध्यमामुळं आम्ही तुम्हाला मुलाखत घ्यायला आले आज. म्हणजे आज तुम्हालाच का मुलाखत घ्यायला आले म्हटलं तर जे शर्तीचा इतिहास आहे, जे गोवंशज आहे, म्हणजे गायचं संरक्षण म्हणा, खिलार बैल म्हणा, शर्ती क्षेत्रात काय तर नामदेव बापूचं 40-50 वर्षाचा इतिहासचं काय तर भेट दिले ही शर्तीला. आजच्या काळात काय झाले, व्हिडिओ करणाऱ्यासनी नुसतं फॉर्च्युनर मोठे मोठे बिल्डिंग पैसे झाले, त्यांचं काय असू दे नसू दे, आदल्यामधल्या आलेल्या लोकांचं. मी काय म्हणतो, जिथं ज्यानं शर्तीला काय तर दिलंय म्हणजे नामदेव बापून त्याने काय काय दिले काय नाही जरा लोकाला कळू दे. म्हणजे मी कर्नाटकातला माणूस आहे, मला परफेक्ट मराठी येत नाही, जरा काय तर चुकीमुकी झालं तर मी ॲडजस्ट करून सगळी जरा व्हिडिओ बघावं.
जन्मतारीख सांगू का?
बापू वय काय आहे तुमचं आता?
वय 65च्या आसपास असेल.
65 म्हणजे 65.
1662.
बापू मूळ कुठलं गाव तुमचं?
मूळ गुणापाडी.
पुणापडे, तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
सांगोला जिल्ह्यातले तुम्ही?
हां.
बरं, मग येऊन इथं सांगलीला तुम्ही राहून इथं मग तिथनं इकडं आला, किती वर्ष झाला बापू?
हां. आम्हाला येऊन झाले तरी बी 60-70 वर्ष.
म्हणजे तुमचं वडिलापासून तुम्ही सांगलीत आहे?
इथंच हो. माझा जन्मच थोडक्यात झाला आहे.
मग इथं सांगलीत.
हो.
मग बापू मग तुम्ही बैलगाडी क्षेत्रात म्हणजे व्यापार म्हणा, बैलाचा व्यापार बी तुमचा मोठा आहे.
होय.
म्हणजे सांगली नामदेव बापू म्हणजे नुसतं कोल्हापूर जिल्हा, सांगली सोलापूरला सीमित नाही तुम्ही.
परिचित. होय.
तुम्ही बेळगाव, बागलकोट, विजापूर म्हणजे कर्नाटकातील 5-6 जिल्ह्यात, अलिबाग इकडे मुंबई पत्तर तुमचं नाव आहे.
अलिबाग, होय. होय.
म्हणजे नामदेव बापू म्हणजे एक ब्रँड झाले. म्हणजे बैलाचा व्यापारमध्ये नामदेव बापूचं नाव अजून 40-50 वर्षात खराब झालं नाही.
होय.
म्हणजे बापूचा व्यापार बैलाचं सोडून घोड्याचं बी आहे, शर्ती बैलाचं बी आहे, घोड्याचं बी सगळे.
होय. घोड्याचे बी.
बापू शर्तीच्या अगोदर तुम्ही शेतकऱ्याचे बैल जे व्यापार आहे तर तुमचं हिस्ट्रीमध्ये किती बैल ऐकलं असेल तुम्ही?
होय. अंदाज तरी बी 1000-2000 विकला असेल.
एक वर्षाला?
हां, वर्षाला.
वर्षाला 1000, 2000.
होय.
म्हणजे 40 वर्षात ते काय त्यांचं तरी हिशेब घालू दे.
होय.
वर्षाला 2000 बैल व्यापारची.
विकले असतील बैल. होय.
आणि बापू, पळाव बैल?
पळाव बैल आठवड्याला एक दोन, एक दोन विकते अलिबाग, मुंबई आणि इतर भागात.
सगळं. हां, सगळं.
कर्नाटक, महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये वाट दोन राज्यात आणि पाच सहा जिल्ह्यात तर तुमचा रोजचा व्यापार आहे.
होय. होय, होय.
ते सोडून मुंबई, अलिबागला बी तुम्हाला ते समुद्र कडेला पळायला तुमचं जनावर जातात.
मान्य. समुद्र किनारी. होय.
आणि बापू, घोड्याचा व्यापार बी आहे म्हणतात तुमचं.
घोड्याचा व्यापार मोठा आहे मुलाचा.
मुलगा म्हणजे तुमचा मुलगा बघते ते सगळं?
हां.
हरी माने.
हरी नामदेव माने.
माने ते बघतात.
हां.
म्हणजे घोडं तुमचं सगळं जातीचं तुमचं घोडं भेटतात तुमच्या इथं.
सगळे ऑलराऊंड.
म्हणजे शिंद शिंद क्रॉस, काठेवाडी काठेवाडी क्रॉस, इंग्लिश इंग्लिश क्रॉस, मारवाडी, देशी सगळी.
सगळा नमुना.
हे नाही म्हणून परत जायचं नाही. मग नामदेव गोट्याला हे माल घोड्याचं नाही म्हणून कोण परत जात नाही.
नाही, नाही. जात हां.
तसं आहे. म्हणजे जे गुगलमध्ये मिळत नाही ते बी तुमच्यापाशी मिळणार म्हणा.
मिळणार, मिळणार.
पण पुढचं गडी तुमचं बैल आणि घोडा घेणारा पाहिजे.
होय, होय.
म्हणजे बापू, सगळं पोरं किती तुम्हाला?
पोरं पाच.
पाच पोरं. सगळे या धंद्यात आहे, दुसऱ्या धंद्यात आहे? म्हणजे घोडा शर्ती क्षेत्रातच आहे काय दुसऱ्या क्षेत्रात?
नाही, दुसऱ्या क्षेत्रात बी आहे. टेम्पोचा व्यापार आहे, बैलाचा व्यापार, घोड्याचा व्यापार.
वाट बापू, सगळे मिळतात तुम्हाला, काय मिळत नाही? कुत्रं बित्र काय पाहिजे ते गुगलमध्ये जे भेटत नाही ते बापूच्या गोट्यात भेटणार म्हटलं तर काय हरकत नाही.
सगळं, सगळं. कुत्री इंग्लिश बी आहेत आपल्याला.
सगळे सगळे काही नाही म्हणायचं नाही.
होय.
बापू, परवा ऐकून आला तुमचं तब्येत बिघडली ती वर्ष मागं.
होय, जरा अटॅक आलता, लकवा.
बरं, सगळे आलतं सगळे?
हो, सगळे.
सहजासहज तुमचं बोलता बोलता मी एक गोष्ट विचारलो तुम्हाला.
हां.
बापू, वय एवढं झाले, अटॅक मारलं तर सकाळी 5ला 4ला उठून तुम्ही मैदानाला जाता.
होय, जातोय.
तुम्ही काय म्हटला, मी जिवंत हो तर मी मैदानाला जाणार म्हटला.
होय.
बापू, हे नाद एवढा का तुम्हाला?
नाद म्हणजे मुळात बैलाचाच नाद आहे मला हो, घोड्याचा, बैलाचा.
वर रक्तांना मग तुम्हाला दुसरं काय नको?
नाही, दुसरा नाद कुठला नाही आपल्याला.
बापू, हे बैल आणि जे घोडं आता तुम्ही व्यापार करता, पळवता, यामुळं तुम्हाला काहीतरी एक भाकरी मिळली आहे?
लय नफा झालाय आमचा.
लय लय फायदा झाला.
हा, एकदम फायदा.
म्हणजे हे नाद चांगला आहे.
चांगला आहे.
म्हणजे या नादामुळे कोण लॉस लॉस नाही, बाद होत नाही.
लॉस नाही. आम्ही श्रीमंत झालो.
या नादामुळे बैलगाडी आणि घोडागाडी पळवून आणि व्यापार करून.
बैलगाडी आणि घोडागाडी आणि व्यापार हे तिन्ही केल्यामुळे आम्ही सुखी संसार आहे.
सुखी संसारात आहे. लोक जरा आता आताच्या काळात काय ट्रेंडिंग झाले, मुलगा म्हणजे बापू, माझं बोलणं काय आहे, ट्रेनिंग झाले आज, हे मुलगा बैलगाडी शर्ती करते, घोडा शर्ती, आम्ही मुलगी देत नाही, हे नाद बाद आहे म्हणून लोक जरा अफवा, 30-40 वर्ष अफवा हेच आहे.
हां. होय. ते चुकीचं आहे.
ते लोकांना चुकीचा अफवा फैलणे.
हो, शेतकऱ्याला मुलगी दिलीच पाहिजे.
पाहिजे.
हा.
आणि घोडागाडी नाद आणि बैलगाडी नाद हे दुसरं वाटायला नेत नाही पोरासनी. आजच्या काळात 2025च्या काळात हे नादाला चांगलंच होते.
नाही, नाही. वाईट नाद लागत नाही. हो, चांगलंच होतं.
आणि दुसऱ्या नादामुळं बाद होत्यात आणि नाव घेत्यात घोडागाडी बैलगाडीचं.
बाद होते. घोडागाडी बैलगाडी काहीच करत नाही. फक्त व्यवस्थित निगा करणे, सांभाळणे, स्टॉपमध्ये ते सगळा बैल व्यवस्थित ठेवणे, योग्य पळते.
योग्य पळते, बैल योग्यच पळते, हे नाद चांगलाच आहे.
चांगला आहे.
आणि बापू, मग तुमचं वयाच्या आता राऊंडात कोण आहे?
नाही.
कोण आहे?
झाले असते, आहे कोणतर पमाजे बिमाजे.
आणि खालचे 4-5 गाडीवान आहेत माझ्या वयाचे बी.
आता सांगोलात पत्र इथं सांगलीत
होय, सांगोला राजा आहे की शिवाजी मेटकरी. ते माझ्या वयाचा आहे.
ते वयाचं म्हणजे आता तुमचं तुम्ही जेव्हा राऊंड केलं 30-40 वर्ष पहिलं नाद काय केला आहे बैलगाडी आणि घोडागाडीचं, तेव्हाचे आता कोण राहिलेत काय नाही राऊंडवाले?
कमी आहेत, आहेत परत जरा हां, 10% आणि मोजूनच आहेत.
एक 10% राहिल्यात. म्हणजे हे नादात बापू टिकून राहायचं लय महत्वाचं. मी काय म्हणतो, आज आम्ही 2 नंबर धंदा केला हो, आज कुठं तर रान घालवला हो, पैसे आला, एक बैल पळवलो.
आम्ही वर्षाला 2 गुंठ जागा घेतोय.
म्हणजे मी काय सांगणार आहे माझं, 2 वर्षात राऊंड करून पळून जाणार लय आहेत.
पाच पोरं.
मी बी 25 वर्षाला राऊंडात आहे, तुम्ही टिकून राहिले राऊंडात.
45 वर्ष येऊन गेले राऊंड करतोय मी.
तुम्ही टिकून आहे.
होय.
हा?
होय.
आणि श्रीमंती बी आले, पोरांचं लग्न बी केला, सगळं झालं, व्यवस्थित आहे तुमचं सगळं.
सगळं.
मी काय म्हणतो, या काळात शर्ती म्हणजे नाद सोडून फॅशन झाले लोकांना.
होय.
4 लोक घेऊन येऊन राऊंडाला यायचं, 2 दिवस गाडी पळवायचं, परत नाद बंद करायचं.
होय. होय.
जे जसं नामदेव टिकून राहिले 40-45 वर्ष, पुढचं भविष्याला मी हेच सांगतो, बैल कमी घ्या, कमी पैशाचं घ्या, तर बापूगत 40-45 टिकून राहा.
तसं नाही. होय, होय.
मग आमच्यासारखं माणसं चांगल्या हुडकत येतात.
बरोबर आहे.
कुठं तर पैसे 4 भेटलं, रान घालवलो, कोणाचा टोपी घातलो, इकडे चोरी करो, तिकडे इकडे चोरी करा, हे लपडागिरी लोकांसारखं नको.
तसलं नाही.
मग तुम्ही सज्जन राहा, बापूगत बैलाचा व्यापार करा, तर 40-45 लोक वळखाय पाहिजे, टिकून राहायला पाहिजे.
नाही, नाही, कुणी सांगू द्या, नामदेव बापून बैल बाद दिलाय.
बाद नाही, नाही, रेकॉर्ड ब्रेक नाही. आम्ही कर्नाटकात येऊन इथे इंटरव्ह्यू करतो म्हणजे आम्ही कोणा नाही, बापूच पाहिजे आम्हाला.
पाच मुलं, 35 माणसाचं कुटुंब आहे माझं.
हा, तर चांगलंच आहे सगळं.
सगळं राऊंड केले मी.
हे नाद चांगलं आणि नाद हे टिकून राहिले तुम्ही, 4 दिवस करून लोकांसारखं सोडलं नाही.
बैला. नाही नाही.
महत्वाचा विषय की नाद एवढ्या वर्षापासून अजून टिकून आहे आपल्या नादाला.
नाद एक टिकून राहिले. आणि तुमचं 2 नंबर काय नाही धंदा?
काय नाही. परत कुठल्याही भागात गेलं नामदेव बापू म्हणलं का ओळख.
हे ओळखते ओळखते. अजून आम्ही बघितले गडहिंग्लज तालुका पूर्ण ओळखते तुमचं जुनी माणसं माणसं.
होय, होय, होय.
नुसतं बापू पैसे पाहिजे म्हणत नाही व्यापाराला, तेवढं तुम्ही सगळं सगळं.
कोकण पट्टा सुद्धा.
सगळा कोकण पट्टा.
म्हटला एकदा तुम्ही मैदानाला आलतं तुमचं करडं बघून, ते 3 लाखाला शिरोळाला तुम्ही घोडे ऐकलं
राजापूर.
होय.
तुकाचं.
होय, करड.
बासुंदी करडा.
होय.
ते करडं घेऊन तुम्ही आमच्या घोड्याबरोबर तिथं मैदानात आलता नूरला, गडहिंग्लज तालुक्यात.
होय. होय, आलतो की.
तिथं तुमचं मित्रमंडळ आलती.
होय.
नुसतं तुम्ही महिना 2-2 महिना पैसे घेतले म्हणे व्यापार करून त्यांना.
होय होय होय. दोन दोन नाही नाही.
पैसे पाहिजे देऊ असं नाही नाही नाही. 2-2 3-3 महिने 6-6 महिने पैसे घेतले त्यांनी म्हणाल ती मला.
होय होय.
म्हणजे तसा रेकॉर्ड तुम्ही 40-45 वर ठेवले, हे नंदीचा आशीर्वाद तुमच्यावर आहे.
पैशाची पद्धती जास्त आहे आपल्या.
पुढं बी असू दे. आणि एक गोष्ट बापूचं मी सांगतो, 4-4 इमारती बांधल्यात, 5-5 फॉर्च्युनर बांधल्यात.
माझं साधं घर आहे.
साधं घर आहे.
हां.
खरं च्या तुम्ही लोकांना देते, त्यांनी देत नाही. याला तुम्ही काय सांगू इच्छा करता? ते आताचं बैल जे शेड्यात पडायला सगळ्यासनी आणि जे फॉर्च्युनर ते घराला ते बिल्डिंग बांधल्यात, ते बैल मालकाने ते बिल्डिंग मालकाला काय सांगणार तुम्ही? चहा लोकांना आमच्यासारखं माणसं आला द्यावं का नाही? आम्ही केव्हा पेल नाही त्यांच्या दारात?
द्यायला पाहिजे. द्यायला पाहिजे.
हॉटेलमध्ये पेलाव, घरातच पेया, बायकाकडनं करूनच पेया पाहिजे.
हां, काय करायचं हॉटेलमध्ये? घरात करायला. होय.
मग आता ते बैल पळणाऱ्यांना मी सांगायची इच्छा करतो, पण लोक आले की नामदेव बघत चहा करून द्या पहिले लोकांनी, नंतर तुमचं बैल नंतर पळवायचं बघा, हेच मी सांगायची इच्छा करतो.
होय. होय. पाचही मुलं माझी व्यवस्थित आहेत आणि कोणी येऊ द्या.
कोण बी या,
बापूच्या घरात एक तांबे पाणी
घोडं घ्यायला येऊ दे,
हां.
आणि चहा मिळणार तुम्हाला.
बैल घ्यायला येऊ दे, त्याच्या घरात चहा मिळणार.
हां. आणि आता मुलगा एक एज कुठं कुठं सांगतो.
गुजरात, कच्छ, भुज, इकडं तिकडं सगळ्या सगळ्या राजस्थान सगळीकडे जाऊन घोडे आणून
वट इंडियामधल्या कच्छ धरून राजस्थानमधला सगळा माल तुम्हाला
सगळा.
सगळीकडे.
घोड्याचं इथं नामदेव गोट्यात भेटते.
होय.
नुसतं व्यापार त्यांच्यामुळे व्हायला पाहिजे, पुढच्या पार्टीने तुमच्यामुळे व्हायला पाहिजे.
होय, होय. होय.
बापू, लास्टला एक प्रश्न विचारतो तुम्हाला, हे नाद केलं तर चांगलं काय वाईट, हे तुमच्या शब्दानं सांगा.
हां. हां. चांगलं. नाद केला तर ते बाद होत नाही.
हे बैलगाडी घोडागाडी नाद करा, चांगला आहे, ते तुमचं म्हणणं आहे.
हां. चांगला आहे, चांगला आहे. फक्त जनावराला पोट भरून सांभाळणे, व्यवस्थित सांभाळणे, योग्य ते दिशा बरोबर करत आहे बैल.
हां,
फक्त त्याला यशच मिळणार
यशच मिळणार.
यश मिळणार.
आणि जर नाही तुम्ही त्याची हलगर्जीपणा केला तर यश मिळणार नाही.
100% यश.
मग जनावरला कोण भक्ती राबते त्याला अन्न मिळणारच.
हां. भक्ती आहेत, 5 मुलं राबत्यात, सगळं करत्यात. सगळं बापल्याक आम्ही एका इच्छा आहे.
त्या आणि गाडीवान मी बापू तुमचं स्वतःच आहे ना?
गाडीवान स्वतःच आहे.
गोटोय मग हां, तुम्ही तयार केलं स्वतः घरात.
ना नातू आहे माझा. हां, स्वतः. माझा मुलगाच झाला आहे तयार आता. शेवट नंबरचा.
हो,
तो हाणतोय, गोटोही हाणतोय, दोन्ही हाणत्यात.
दोन्ही घोडागाडी
काही घोडागाडी ते टॅलेंट हाणतोय माझा, अक्षय टॅलेंट.
ॲक्शन.
हां.
मग सगळं तुमचं घरचं सज आहे, टेम्पो, बैल, घोड, घोडा बैल, म्हणजे बापूला कोणाला दारात जास्त जायला लागत नाही,
सर. होय, होय, होय.
पहिल्यासाठी आम्हाला ह्याच्या त्या दारात काय जायची गरज
नाही जात नाही.
नाही लागत नाही.
नाही.
सगळं गाडीवान बी घोडागाडी बी स्वतःच्या घरात आहेत, बैल बी स्वतः आहे, सगळं आहे.
स्वतः, स्वतः.
तुम्ही वैयक्तिक जेव्हा 40-25 वर्ष उभा केले, हे साम्राज्य पुढे बी जाऊ दे, देवाकडे आम्ही बी ते मागताव.
होय. होय. बरोबर आहे.
आणि देवाना नंदीनं तुमचं आशीर्वाद असंच ठेवू दे.
बरं.
चार लोक तुमचं दारात येऊ दे, चार लोकांना तुम्हाला देवाला ताकद देऊ दे. चहा एक कप चहा आणि एक तांबे पाणी असं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
बापू मा, शेती किती येते?
हां, बोला. शेती एक गुंठा नाही.
म्हणजे शेतीचं नाही येतं बापू, शेती नसल्याशिवाय 100 जनावर पाळले तुम्ही, घोडा आणि बैल
नाही, नाही, शेतीच नाही. मी होय, 100 जनावर सगळं विकत घालतो.
सगळे विकत.
सगळं विकत, भरडा, वैरण सगळे विकत.
म्हणजे दिवसाला किती वैरण लागते?
दिवसाला 4-5 हजार खर्च आहे माझा.
म्हणजे 1.5-2 लाखाजवळ नुसतं वैरण लागते महिन्याला बापूला.
वैरण महिन्याला.
1.5-2 लाख रुपये वैरण लागते बापू.
होय.
मग नंदीने किती मिळवून दिले तेच मला कळणार तुम्हाला.
नंदीनं मिळवून दिले मला हिशोब सुद्धा नाही. माझे 5 मुलांचे लग्न, 5 मुलांचं सगळं व्यवस्थित संसार आहे. काही तक्रार नाही.
म्हणजे तुम्ही नंदीला घालायला मागा बघत नाही आणि ते तुम्हाला मिळवून बघायला बी देत नाही.
आम्ही नवरा बायको नाही, नाही, नाही. देत नाही. कमी देत नाही.
आणि हे बैलाच्या व्यापारमध्ये तुमचा दोस्ताचा मुलगा
माझा दोस्त आहे ते.
दोस्त आहेत का?
हां, दिनकर जाधव ते संगी.
त्यांनी बी तुम्हाला मदत करतात व्यापाराला?
त्यांनी मला मदत करतात व्यापारला ये जायला.
तुमचं बी बैलाचा व्यापार आहे?
बैलाचा व्यापार आमचा बरं बारका असतो.
आमचा बैला.
आणि बापू
थोडं बिडं आम्हाला काय अडचण आली तर बापूकडनं पैसे घेऊन आम्ही बैल घेतोय.
बापू चहा सोडून पैशाकडनं बी मदत करते.
चहा जर राहिला आलं का जेवण केल्याशिवाय आम्ही इथनं जात नाही.
जात नाही. म्हणजे बापूच्या हातात अन्न आहे.
20 वर्ष
जे भले भले राऊंडला जातं हातात नाही, ते बापूच्या हातात आहे.
होय. हाय हाय.
हाय हाय हाय.
20 वर्षाचा बापूचा आमचा संबंध आहे.
हां, 20 वर्ष झाला.
हां.
खरसुंडीची यात्रा एवढी मोठी असते, यात्रेत नुसती 100 रुपये देऊन इस्तार देऊन बैल ठेवतो, पैसे बापूकडून घेऊन बैलाला आम्ही भागवतो.
हो, सगळे व्यवस्थित आहे.
म्हणजे सगळीकडनं बापू त्याचा मुला सोडून दुसऱ्याला बी चांगलं होते, आमचं चांगलं असं मनाचा माणूस
काय आहे सगळं काय
हां.
आहे. तुमचं बोलण्याचा गोष्टीचा अर्थ हे आहे.
हां. पैशाकडनं काय कमतरता नाही.
आणि चालूचा बैल कोण बी पळवत, चालू
बरोबर बरोबर
पर बंद पडलेला पळवणं ह्याला गरज
नंबरातला बंद पडलेला बैल पळवणार फक्त एकमेव बापू.
नामदेव बापू सांगली.
बापू
हां.
बंद पहिले बैल आणून तयार करून
बंद पडल्या
तर
परत पळणारा एकमेव व्यक्ती म्हणजे राऊंडात.
त्यातच त्यांची प्रगती झाली.
हां.
हां,
त्यात आमची प्रगती झाली आहे.
डायरेक्ट चालूवरचा घेऊन बैलगाडी आम्ही
मग ते काय
चालूला कोणी पळवत.
पळवत नाही, घोडा असो किंवा
जग सगळं पळवते, सगळं गाडीवर बी
हां.
बैल असो,
गाडी हाणतात सगळं ते. म्हणजे एक बैलाला आणून त्याला म्हणजे
तसं नाही, आमचे बंद पडलेली दुरुस्ती करून
तयार करून मग आम्ही राऊंड करतोय.
हा ते पळवायचं कोणाचं बी काम नव्ह.
हां.
हं.
चालूवरचा बैल घेऊन आम्ही राऊंड करत नाही, घोडा असो किंवा बैल असो.
आता कमीत कमी 60-70 जनावर आहेत माझी.
बैल असू दे. बर.
30-40 घोडी, 25 भर बैल आहे.
हम्म. बैल आहेत.
हां. सगळे व्यवस्थित रुटीन आहे, सगळे मुलं करतात.
सगळं रुटीन आहे, सगळं सगळं करतात व्यवस्थित.
हां.
म्हणजे बंद पडलेल्या जनावरांना तुम्ही तयार केले जास्त जास्त 70-80% म्हणजे लोकांना नको झालं बैल आणून तुम्ही तयार करून परत विकले.
हो, हो, हो. बंद पडलेली तयार. होय.
परत एक.
होय, होय, होय. कमी पैशात आणून जास्त पैशात विकलेलं.
बरोबर. मग ते कोणाचं बी काम नव्ह बापू, त्याला एक्सपिरियन्स जास्त लागते.
होय.
ते आता 10-15 वर्षातली म्हणा, आजच्या काळातल्या 2-3 वर्षात राऊंड होण्याचं काम नव्ह.
आम्ही तयार घेऊन पळवत नाही.
बरोबर
हां. लहान घेऊन, बच्चा घेऊन किंवा खराब झालेला घेऊन व्यवस्थित करतोय.
बरोबर बरोबर. म्हणजे लय घटना घडल्यात अजून.
होय.
हे आता तुम्हाला विचारा तुम्ही बसलेत तर बी एक 4 दिवस झालं तर बी संपत नाही बापूची हिस्ट्री.
होय. आणि मग चिंचणीला 5 गाड्या जातात देवाला.
एवढा मोठे देवाला
हां, 5 मुलाला 5 गाड्या असतात.
दरवर्ष 5 गाड्या असतात.
दरवर्षी. आणि सुनासनी टेम्पो.
बर बर. मग सगळं कुटुंब सगळं असतंय तिथं चिचणी आता मायकोबायचं यात्रेला.
हां, सगळं हां, सगळं माकोबाच्यात कुटुंब.
बरोबर बरोबर.
हां. मी आणि मालकीनच घरी असतो.
सगळं कुटुंब तिकडे गेलं असते.
हां, सगळं कुटुंब आमचं जातंय. सुना बिना सगळ्या जात्यात.
बापू, तुमचं हिस्ट्री अजून ऐकायला ऐकायला बसलं तर 4 दिवस झालं संपत नाही.
हां. मोठे आहे. होय, होय.
संक्षिप्तमध्ये तुमचं जनावरांचं हिस्ट्री सगळं आम्ही लोकांना दावायचं प्रयत्न करायला याच्यात.
बरं. हो, ठीक आहे, ठीक आहे.
हां, देवानं तुम्हाला अजून बी आयुष्य आरोग्य समृद्धी देऊ दे, नंदीचा आशीर्वाद तुमचा असं राहू दे म्हणून हा देवाकडनं मी हां धन्यवाद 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 बापू.
दिलाय, दिलाय. मी 2000तनं वाचलोय व्यवस्थित. धन्यवाद.